माढा तालुक्यातील मिटकलवाडी विविध कार्यकारी सह सेवा सोसायटीच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये आमदार बबनराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन्ही पारंपरिक विरोधी गट यंदा प्रथमच एकत्र येत सोसायटीची निवडणूक बिनविरोध झाली. यावेळी निवडीदरम्यान नवनाथ शंकर सुरवसे यांचा एकमेव अर्ज आल्याने बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था माढा निवडणूक निर्णय अधिकारी AS कोळी व संस्थेचे सचिव महादेव घाडगे यांनी प्रक्रियेत सहकार्य केले. सदर प्रसंगी माननीय सरपंच मोहन लोकरे, माणिक मिटकल, संतोष सुरवसे, उपसरपंच रवींद्र श्रीखंडे, ग्रामसेवक दौंड भाऊसाहेब, ग्रामपंचायत सदस्य तानाजी लोकरे, सतीश मिस्किन, बापूराव पराडे यांच्यासह दत्तात्रय लोकरे, धडाडीचे नेतृत्व सहदेव मिस्किन, नयन सुरवसे, दत्ताभाऊ सलगर, युवा नेते शशिकांत लोकरे, ओम लोकरे, माऊली सुरवसे, सागर ठेंगल, लक्ष्मण कोळी, बाळासाहेब मिटकल, बंडू मिटकल, कुमार श्रीखंडे, पत्रकार दत्तात्रय सुरवसे, पत्रकार सोमनाथ निर्धार, नंदकुमार मिटकल, राजेंद्र देवकर, बाबासाहेब राजगिरे, राधिका पराडे, सोजर मिटकल, किसन ठिंगल यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. AJ24 Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुकुंद रामदासी बेंबळे.